चारित्र्यावर संशय घेऊन व माहेरवरून पैसे घेऊन येण्याच्या कारणावरून मानसिक त्रास देत आत्महत्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी करमाळ्यातील कानाड गल्लीतील तिघांविरुद्ध करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पती प्रदीप भरत माने, सासरा भारत कोंडेबा माने व सासू कमल भारत माने अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. वैष्णवी माने वय २५ वर्ष असे आत्महत्या केलेल्या विवाहितेचे नाव आहे. बुधवारी ११ जूनला राहत्या घरात बेडरूममध्ये सिलिंग फॅनला ओढणी बांधून तिने आत्महत्या केली होती. संबंधित महिलेच्या आईने यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून हा गुन्हा दाखल झाला आहे. वैष्णवीचा विवाह २०१८मध्ये झाला होता. २ वर्षांपासून पती, सासू व सासरे ही तिच्या चारित्र्यावर संशय घेऊन माहेरवरून पैसे घेऊन येण्याच्या कारणावरून तिला सतत त्रास देत होते, अशी तक्रार मुलीच्या आईने फिर्यादीत केली आहे. मुलीचा संसार व्यवस्थित होईल या आशेवर तिची समजूत घालत होत्या. या तिला सतत मारहाण केली जात होती, असे या फिर्यादीत म्हटले आहे. करमाळा पोलिसात याबाबत गुन्हा दाखल झाला असून याचा पुढील तपास करमाळा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सुशीलकुमार पाखरे हे करत आहेत. वैष्णवी माने यांच्या आत्महत्येनंतर करमाळा शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वैष्णवी यांचे माहेर धाराशिव हे आहे. या आत्महत्येनंतर करमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. वैष्णवी माने हिने तिच्या बेडरूमच्या छतास असलेल्या सिलिंग फॅनच्या हुकास ओढणी बांधून गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानंतर करमाळा पोलिसांनी त्या ठिकाणी घटनास्थळी भेट देत तिचे प्रेत खाली घेऊन पाहणी केली असता तिच्या कपड्यांमध्ये तिने लिहून ठेवलेली एक चिठ्ठी मिळाली आहे. ती चिठ्ठी संबंधित फिर्यादीच्या बहिणीने रेणुका नागेश तावसकर, राहणार पंढरपूर यांनी पाहिले असता त्यात लिहिलेले अक्षर हे वैष्णवीचेच असल्याचे ओळखून सांगितले. त्या चिठ्ठीमध्ये तिने लिहून ठेवले होते की ती पतीचे व सासूच्या त्रासास कंटाळून हे पाऊल उचलत आहे, असे यामध्ये म्हटले आहे. संबंधित चिठ्ठी जप्त करण्यात आली असून याचा पुढील तपास सुरू आहे.